याबाबत बोलण्यापेक्षा आता सरकार याला अपयशी आहे. सरकारनं जर पुनर्वसनाच्या योजना आणि त्यांच्या हाताला काम दिलं असतं तर अशा पद्धतीच्या चोऱ्या, खून, दरोडे, मारामाऱ्या होणार नाहीत. मात्र नुसता पारधी समाजच नाही, मात्र इतर समाजातलीही पोरं गुन्हेगारीकडे वळलेले आहेत आणि याबाबत मी सरकारला अनेक वेळा मागणी केलेली आहे की पारधी समाजाला नक्षलवाद्याच्या योजना जाहीर करा, त्यांचं पुनर्वसन करा. मात्र ही गुन्हेगारी वाढते, त्याला सरकार जबाबदार आहे. सरकारनं नक्षलवाद्याच्या योजना जाहीर करून जे काय गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना आत्मसमर्पण करून त्यांचं पुनर्वसन करावं, त्यांच्या हाताला काम द्यावं. पारधी समाजाच्या साठी स्वतंत्र महामंडळाची मागणी मी केलेली आहे आणि त्यातून त्यांना व्यवसायासाठी, रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं पाहिजे अशी माझी प्रामुख्यानं मागणी आहे. मात्र लखन भोसले जो आहे त्यानं पोलिसांना सरेंडर व्हायला पाहिजे होतं. ज्या काही गुन्ह्यामध्ये तो फरारी होता, फरारी असताना पोलिसांच्या वार केलं ती दुर्दैवी घटना आहे. मात्र त्यानं या पद्धतीचा पोलिसांच्यावर हल्ला करायला नाही पाहिजे होता अशी माझी मागणी आहे. मात्र पोलिसांनी हल्ला केला त्यांचा जीव वाचवण्यासाठी, त्याबाबत मी पोलिसांच्या पाठीशी आहे. अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत आणि पारधी समाजानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर करू नये अशी माझी मागणी आहे. कारण का मी गेले 30 वर्ष झालं या समाजाची संघटना चालवतोय. आम्ही अनेक पारध्यांचं ही गुन्हेगारीपासून प्रवृत्त त्यांना केलेलं आहे. आमच्या सातारा तालुक्यात पूर्ण पारधी समाज गुन्हेगारीपासून मुक्त आहे. मात्र काही तालुक्यामध्ये त्याचं प्रमाण आहे. त्याही पारध्यांनी अशा पद्धतीनं वागणं योग्य नाही. आताला त्यांच्या काम मिळालं पाहिजे यासाठी खरं तर सरकारनं पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांना तात्काळ त्यांचं पुनर्वसन व्हावं अशी माझी मागणी आहे.